यंदाही बोऱ्यानं अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनी आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेत जोरदार भाषण केलं आहे त्याच्या भाषणाचा व्हिडिओ आता समोर आला आहे त्याने लाडक्या लेकरू योजनेची मागणी केली आहे इंग्रज किती होते हो पण आपल्या क्रांतीकारांनी कधी पाणी पाहिजे हे तुम्हाला माझ्या मित्रांनी सांगले आपल्याला स्वातंत्र्य मिळाले पण आपत्या घरचे बारकालेपणा खरच स्वतंत्र आहे एक कुणी येत नाही आम्हालेच काम सांभाळत घरातली बारीक जारिक जारे आम्हीच करतो रानातले कामारे पण आम्हीच केतत आणि सुट्टी असली की घरचे काम रानातले काम स्वतंत्र